Arju, thank you so much. तू आल्यामुळे खूप मला सहारा झाला. हां, माझी बोलती जबान खुलली. तू आली नसती तर काय झालं असतं काय माहिती. हां, त्या माणसाशी माझं लग्न तय झालं असतं. अर्जू, तुझे खूप खूप धन्यवाद. कसे धन्यवाद करू मला तेच कळत नाही अर्जू. वे thank you very very much. तुझ्यासारखी बहीण सर्वांना मिळो. मॅडम, आता मला thank you आणि व्हेरी मच म्हणा तुम्ही. म्हणा ना, म्हणा. तुमची बहीण नाही ना मी? बहीण नाही ना, अशीच आहे पडोसी. नाही गं अर्जू, असं नाही आहे ना. हां, आपण भले त- काका मोठ्या बाबाच्या मुली आहे, पण आपल्यामध्ये कधीच असे रिश्ते राहिलेले नाही आहे. हां, आपण सगळ्या बहिणीच आहे. मग एकीकडे मला बहीण म्हणतं आणि माझ्या बहीणसोबत एवढं गलत होत आहे आणि अन्याय होत आहे, आणि मी कसे काय चूप राहणार आहे? मी बिलकुल चूप राहणार नाही आहे. पण रागिनी, हां, तुला कळायला पाहिजे, आपण आजच्या मुली आहो. हां, आजच्या मुली आहो आपण. काय नाईन्टीजमधल्या, आता त्या एटीजमधल्या मुली नाही आहे की तुम्ही जसं पण आमच्या संग वागसान तसं आम्ही वागू देऊ. हां, जिथं चुकत आहे तिथे बोलावं पण लागते ना. आपण एज्युकेटेड आहे, शिकलेले आहे, सवरलेले आहे. आपल्याला या गोष्टीचं ज्ञान तर अवश्य आहे ना की आपण कोणत्या गोष्टीसाठी रडत आहोत म्हणून. हां, आपल्याला हे कळायला पाहिजेत ना, आपली जाणीव असायला पाहिजे. कोणी आपल्याला अत्याचार करेल, आपण सहन करणार आहे का? नाही. हा जमाना तो राहिलेला नाही आहे. आयुष्य आपलं आहे. आई बाबा आज आपलं लग्न करून देतील, आपण होला हो लावू. आई बाबा आज आहेत उद्या नाही आहेत, आजी आबा आज आहेत उद्या नाही आहेत. हां, मग कोण आहे सोबती? तोच जीवनसाथी राहणार आहे ना आपला. मग अशा परिस्थितीमध्ये काय करणार आहे आपण? आपण कधीच हां लेट झालं चालते लग्न आपलं, पण जी जीवनसाथी हा जन म्हणजे पूर्ण जन्मभर त्यांनी साथ निभावला पाहिजे, असाच पाहायला पाहिजे. आणि पाहिल्यानंतरही जर काही झालं तर मग आपल्या नशिबाची भोग आहेत, ते आपण स्वीकारू शकतो. पण असं डोळे बंद करून आपण समोर चालू काट्यावर चालू शकत नाही ना. तुला समोर दिसत आहेत की हे काटे आहेत, हां, त्याच्यात डोळे बंद करून आपल्याला चालायचं आहे, ते बेवकुफी आहे ना. पहिल्याचा जमाना थोडा आहे काही जबरदस्ती ढकलून देत होते मुलींना. नाही, आता आपण पण आत्मनिर्भर आहोत. मुली काही करू शकतात, मुली विमान चालू शकतात. तर हे काय आहे, घरस गृहस्थी चालवणं काही मोठा प्रश्न नाही आहे बिलकुल. मुलगा पसंत नाही आहे आपल्या, सरळ नाही म्हणायचं, काही कोणाचा जब दबाव जबरदस्ती नाही आहे. आणि तुला काका काकू तर माहीत आहे किती चांगले आहेत तर. हां, आपल्याला पूर्ण सपोर्ट करणारे आहेत ना. तर एवढे सपोर्ट करणारे असताना पण आपण कशाला अत्याचार सहन करायला पाहिजे? नाही, बिलकुल नाही. नाही पसंत तिथेच नाही म्हणून द्यायला पाहिजे. आटली गोष्ट. हो हो टीचरजी, समजली मी. आलं मला समजमध्ये. चुकली गं बाई, मी चुकली. मी बोलली नाही ना, मी चुकली. आता मी कधीच सहन करणार नाही. हां, मला जे पसंत नाही आले तिथेच मी सरळ सांगून देणार, आई बाबा मला पसंत नाही आहे. आता तुझी पण आवश्यकता नाही पडेल. हां, बरं झालं तुला दादानी सांगितलं, माझी तर हिंमत पण नसती झाली हां तुला अर्जुला सांगायची. हो, भलं दादाचं, दादानी माझा पक्ष घेतला. मग नाही तर काय. हां, पागल कोणी कडली. हो हो हो, करते मी करते. हां, बाबासाठी बलिदान देते, हां, आईसाठी मी आईचा मान राखते. सगळ्यांचा मान राखला असता नंतर तकलीफ त्यांना झाली असती. तुझं वाईट होऊन त्यांना खुशी झाली असती का? नाही, बिलकुल नसती झाली.
हो अर्जू मॅडम, चला ना घरी. मग घरी जायचं आहे की नाही? हा, कोणाला सांगून आलो नाही आपण. मामीजीने तेवढं मला पोटभर जेवण दिलं बा. मामीजी बसा, जवाई भाऊ जेवा जेवा, जवाई भाऊ जेवा. मला वाटलं नाही बा एवढी खातरदारी होईन या घरात नाही माई. हा, मला वाटलं नाही काही जवाई म्हणून स्वीकार करते.
जवाई आहेतच एवढे चांगले आमचे. हां, एवढं छान वागवलं माझ्या ताईला. खूप भाग्यवान आहे माझी बहीण, तुमच्यासारखी प्रेमळ त्यांना जीवनसाथी मिळाले.
बाई ग बाई, प्रेमळ हा माणूस नाही, ते दिसते फक्त अं, रागिनी, असं काही नाही आहे.
हम्म दाखवा लागते इले नवरे पाहिले नाही लोकांची ना. हा हे अर्जू, तू असं म्हणूच नको. तू पाहिले नाही का लोकांचे नवरे कसे आहेत तर? मी तर म्हटलं तुला किती प्रेम करतो, पण तुला माझ्या प्रेमची जाणीवच नाही आहे वाटते.
नाही जी भाऊजी, काही पण बोलत नका. हां, माझी बहीण खूप प्रेम करते तुम्हाला. हां, तुमच्यासाठी म्हटलं किती उपवास केले. सुनो जी जाजी जी आपके लिए मेरे जी जी ने बड़े व्रत है किए, मंदिरों में लिए फेरे सुबह शाम सवेरे, तीनों लोकों के देवता को रहे सदा घेरे. हां हां नाही नाही बाबा, काही पण नको बोलू. मी काही नाही केलं बाई एवढं. हा, ही खोटी तारीफ करत आहे माझी रागिनी. बिलकुल यकीन करू नका रागिनीचा. चुप.
हम्म माहिती आहे ना मध्ये काय काय केलेलं आहे तर. हा माहिती आहे मध्ये, म्हणून तुला देव प्रसन्न झाले सर्वे आणि माझ्यासारखं वर तुझ्या नशिबात दिलं.
हो बाई, माझे आहेत जिजू. हां, एकदम छान आहेत. जसे दिसायला आहेत ना हँडसम, तसे गुणांनी पण आहेत चांगले.
Thank you thank you साली साहेबा, thank you. हा पाय जाऊ दे गड्या, अर्चनाला फालतू पटवलं, तुला पटवलं पुरलंच रागिनी, तुला तरी कदर आहे.
राहू दे बाई, राहू दे. हां रागिनी, राहू दे. ते जिजाजी जास्त आगाऊपणा करतात मग पाय असे आगाऊपणाचे. <laughs> हो का जिजू? <laughs>
नाही नाही, मजा काय मजा काय, माझी अर्जू खूप छान आहे. हा, कशी बोलली माझी अर्जू एकदम, हा डायशू एकदम.
तुमची सालीसाहेबा बी कम नाही आहे, पण ते कसे आईबाबाचे चेहरा पाहून चुप राहते. हां, तिला वाटते आईबाबाला माझ्या दुःख नाही मिळालं पाहिजे, यासाठी आईबाबाच्या हावले हावलावाले आणि आईबाबाले चांगलं वाटलं पाहिजे, त्यासाठी ते तिचं जीवन खराब करेल ती. हां, अशी माझी बहीण आहे रागिनी, पागल कुणी कडली. हो हो जिजाजी, हां, आम्ही दोघी बहिणी सारख्याच आहे, पण अर्जू थोडी माझ्यापेक्षा जास्त तेडी आहे, मी एवढी नाही आहे. हां, अर्जू बरोबर बोलत आहे. आईबाबाचा चेहरा पाहून मी काही करायला तयार होऊन जाते. मला वाटलं आईबाबांना खूप टेन्शन येत आहे माझ्या लग्नाचं. हां, मला रिश्ते येत नाही आहेत, मला हे येत नाही आहे, पण अर्जुनने मला बरोबर समजून सांगितलं, मी आज गलत डिसिजन घेईल, हां, चुकीच्या मुलाशी लग्न करेल आणि त्या समोर चालून त्यांनी मला धोका दिला, मला चांगलं वागवलं नाही, हां, मला टॉर्चर केलं, तर मी काय करणार, काय करणार मी? हां, मग परत घरी वापस येणार. हे दुःख काही नाही आहे, याच्यापेक्षा दुःख जास्त माझ्या आईवडिलांना तेव्हा होईल जेव्हा मी इथे येऊन पडेल, माझ्या भावाचा संसार खराब होणार. किती किती काही गोष्टी आहेत विचार करण्यालायकच्या. हां, म्हणून जलबाधीत नाही विचार करायला परवडत नाही. थोडा विचार करून सोच समजून लग्नाचे फैसले घ्या लागतात. मला हे अर्जुनी चांगल्या प्रकारे सांगितलं आता आणि मला ते समजलं पण.
अर्जू चल, मला फोनवर फोन येत आहे, खूप उशीर झाला, घरी खूप तमाशा होऊन जाईन बरं. कोणालाच माहित नाही, सगळ्यांना माहित आहे आपण शांता काकूच्या घरी गेलेलो आहोत म्हणून.
अगं बाई, हो हो प्रेमजी, तिथे विसरूनच गेली बाई मी. काय तुम्ही सांगून नाही आले घरी की अं, घरी येत आहे म्हणून? नाही ना, आम्ही काही सांगितलं नाही, डायरेक्ट आम्ही निघालो. हां चल रागिनी, मी काकूला भेटते, काकाला भेटते, दादाला भेटते, लगेच निघून जाते, आम्हाला उशीर होईल. हां, खूप बोलतीन यांना, नाजूका सोडायचं पण होतो, इथं दोन घंटे टाईमपास झाला, खूप बोलतीन आम्हाला, आम्ही जातो. हां बाय.
रागिनी येशील घरी? हा येशील घरी.
हो हो जीजू, येणार ना. चल बाय रागिनी, हां भेटते मी काकूला, काकाला, दादाला. चल बाय.
मम्मी बघ ना आता काय टाईम होत आहे, झाला ना गेला ना कॉलेजचा टाईम. हां माझे चार चार भाऊ असतो ना, काही कामाचं नाही बाई ना एक बी. हां चला त्या आधी तर रिकामाच आहे, हां पण तो इंटरव्ह्यूसाठी गेला जॉबच्या, त्याचं काही मला वाटत नाही. हां दोन्ही दादा ऑफिसला गेले, म्हटलं असतं ना माझ्या भावांना तर मला सोडून द्या, तर तिघांना सोडून दिलं असतं. पण रितेश दादा बोलला की आज सुट्टी आहे तर मी सोडून देईन म्हणे. हां माझी स्कूटी खराब झाली ना म्हणून म्हणत आहे मी, ना मी कोणालाच म्हणत नाही ना, माझं काहीच अडत नाही कोणत्या भावाबिना. हां मला काही जरूरत नाही कोणाची. पण बघ ना ढोकळपणा बघ, हां वहिनीने काना भरले. इतका टाईम लागते का गावातल्या गावात घरी यायले? त्या कुटनची एवढी हिंमत का, तिची एवढी हिंमत एवढी मजा की माया पोरीले राहू दिला कॉलेजला जायचं आणि त्या शांतीच्या घरी जाऊन बसली रिकामी बाई. एक नंबरची रिकामी आहे ते हलकी. हां एका जागेवर बसली तर उठत नाही. हां पेंदाचा पेंदा मानून बसते एकाच जागी निरा ढेकल्या वानाची शांती. हां तिच्या घरी कायले जातात काय माहीत, कन्यादान केलं तर काय केलं काय माहीत. मला पहिले राग येत ते शांतीचा आणि माहीत तिचं काही पटत नाही. हां ते लग्नापासून येणं जाणं तरी चालू आहे घरी, ते फुटी आग भावत नाही ते होबाशा करणारी शांती मला. तिच्याच घरी मिरो मिरो तिच्याच घरी मिरो मिरो करतात निरा. अगं बाई तेवढंच नाही तर म्हटलं तर राहिलं ना माझं कॉलेज. हां काय आहे शांता काकूच्या घरी एवढं बसणं मिरा. हां हे सगळे वहिनीची गलती आहे, अर्चना वहिनीची गलती आहे. तिथून एक बार गेली ना नाही निघतच नाही. एक बार हिला अंदर घडव तू, हां दरवाजे बंद करून टाक, अंदर येऊ नको देऊ अर्चना वहिनीले. चांगली रडू दे बाहेरच बसून, रात्र हो बेरात्र हो. दादाला म्हणा खबरदार दरवाजा उघडला तर दादाला घराच्या बाहेर काढून दे मग.
वा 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 नाजूका भल्लं चांगलं सांगू राहिली बा मायले, किती चांगलं ज्ञान वाटू राहिली. म्हणजे जवान भाव झाले म्हणजे घराच्या बाहेर ठेव, रात्री दरवाजे बंद करून टाक. भल्लं ज्ञान तर चांगलं वा.
हे झोमली आहे बुड्याला मिरची बाबा बाबा करते, जादू केला काय बुड्याला काय माहित बाई. दिली वाटते पुडी सोडून एखादी टाकून दिली बुड्याला खायत नाही. बुडं तिथंच गुणगान गौराला माय काही ना काही नाही, काही ना काही ना पाणी घेऊन इचरा, हा काही ना कचरा पाणी घेऊन इचरा, अशी गोष्ट झाली नाही का? बुड्याला दोन खेप काय गरम गरम पोळ्या दिल्या, बुडं दिसत झालं नाही रे. माई पोरगी माई पोरगीच करते. हा बुडे बुवा नाटक करू नका, पोरीला बोलू नका, खबरदार पोरीला बोलसान तर.
खबरदारच आहो ना बाप्पा मी, खबरदारच आहो ना. जईपासून रिटायरमेंट झालं ते पण खबरदारच आहो, पण ही जास्त बोलू राहिली ना नाजूका.
आणि का हो बेल्डे हो, हां तुम्ही थाट उभ्या आहे इथं, एखादा सांगतही नाही. हां तिथंच गेली का शांतीच्या घरी गेली का ते? हो ना त्या बाई शांता काकूकडेच गेल्या त्या, आम्हाला तसं सांगितलं बा, त्याच्यावर आम्हाला काही माहिती नाही आहे. मुकर मुकर बंद राहतात तोंडांचे बी. हा एखाद्या म्हणत नाही की लवकर येजो, काय सातूचा धा घे काही. हा तुम्ही माजून गेल्या, तुम्ही लक्ष पारून गेल्या, तुमचंही क्लास लावता एखाद्या दिवस मी चांगली. आता माय आता बाई आम्ही काय म्हणणार बापा, दोघं नवरा बायको गेले. हां भाऊजींना सुट्टी होती म्हणून भाऊजी गेले त्यांच्यासोबत. हां मग आता काय म्हणू अर्चना, मी जाऊ नको नवरा संग, कशा बोलता आता बाई तुम्ही? हां तुम्ही झोपलेल्याच होत्या, नाजुका ताई बी झोपलेल्या होत्या, फक्त रात्री सांगितलं होतं की दादा मला कॉलेजला सोडून देजो. हां तर माझे आता हजबंड तर तुम्हाला माहीत आहे, हां त्यांच्या कामावर गेले. हां बाकी दोघं जण ऑफिसला गे जायला आहेत आणि आदित्य भाऊजी पण इंटरव्ह्यूला गेलेले आहेत, त्यांच्या जॉबचा इंटरव्ह्यू आहे म्हणे. हो ना सगळ्यांना कोणाला टाईम नाही आहे महापोरीसाठी, महापोरीसाठी कोणाला टाईम नाही कॉलेजला सोडायला. आणि त्या रिकामजोड शांती तिच्या घरी बसायला सगळ्यांना टाईम आहे. हां टाईमात टाईम काढून राहिला आपल्या बहिणीला सोडायचं. हां आता सोटं काढू तर चांगली मी तिकडून. हां आणतो वळत त्याले.
आता माय काय झालं वा निर्मला, काऊन कल्ला करेल एवढी जवळ ना? अहो काही नाही ना माया निर्मला, काल काय झालं तसं आता चौघा भाऊ बसेल होते बाई ना, हा बसेल होते चौघे जण. तर आता नाजूक आले उद्या कॉलेजला जाणं अर्जंट होतं, हिची सुटकी स्कूटी झाली खराब. आता खराब झाली तर हिनं म्हटलं कोणती दादा सोडून देईन, तर दोघं पोरं ते गेले ऑफिसले. हां आद्याला जायचं होतं इंटरव्ह्यूले, एखाद्या पोरानं सोडून दिलं असतं. या प्रेमाचं काय होतं चबऱ्याचं काम म्हणत नाही, मला सुट्टी आहे म्हणे उद्या, मी सोडून देईन नाजूक आले अकरा साडे अकरा वाजता. पाय आता काय झालं, तीन घंटे राहिले अजून त्याचा पत्ता नाही. आणि त्या रिकाम चोट शांतीच्या घरी बसेलच जाऊन, रिकाम चोट दोघे नवरा बायको. हां तिला काही कामं गिमं काही नाही, या बेवकूफानाच्या बेलड्या माया दोन्ही बी सुना हां यांच्या कामं टाकून दिली तिनं आणि चालली गेली महाराणी. हां तिनं पाहिलंच नाही सासूचं काय तो ते तोरा आहे तर निर्मलाचा तोरा तिनं पाहिलाच नाही अजून. ज्या दिवशी तिला तोरा दाखवीन ना माया, घर सोडून पाहून जाईन ते.
आता हे लता आली तेल घाली. हा आता पाकिटी तेल टाकी नाही.
घ्या रे बापा, हां आग पैस लागेल आहे त्याच्यात आली आता तेल टाकायले. हां आता बाकी उभाय करते हे दोरून हात टाकीन मस्त. हां निर्मला लीलाबाई म्हणा हात जोडा माय, लीलाबाईचं थर कापते बापा जीव, आणि दोघींचीच लय पटते निर्मलाबाई लीलाबाई आपल्या सासूची बेस्ट फ्रेंड. आता माय काय सांगतो निर्मला, ओई बाई ओई माय सांगू हां किती रिकाम पण आहे की नाही बरं, किती रिकाम टेकडा आहे ते पोरगं. मी शांताबाईच्या घराच्या बाहेर उभी होती, भाजीपाला घेऊन आल्या त्या बाया सगळ्या, माय मोठे मोठे डोळे, हां हे मोठे मोठे खांद्यासारखे डोळे ना, मी दहा दहा पाहिलं, गुलाची गाडी घेऊन जुई झप गेला. हां गेला तर गेला कुठे माहिती आहे का, मला वाटलं माहीत असेल. मग शांताबाई बाहेर आली, मग शांताबाई बाहेर आली, मग गोष्टी करू त्या बाया, माझ्या संग नाही बोलली ते वांडाय, माझ्या संग नाही बोलते शांती जास्त चांगली. बाया गोष्टी करू त्या, मग ते सांगू राहिली ती तर हा प्रेम आणि हा अर्चना त्यांच्या याच्या माहेरी गेले बाई, माहेरी गेले, कायले गेले ते काय ऐकलं नाही माय, म्या फक्त तेवढं ऐकलं, म्हणतात बोरबाजी गोष्टी करतात ह्या, म्या काय ऐकलं नाही, फक्त एवढं ऐकलं प्रेम आणि अर्चना धावत पायत गेले बाई ना, माहेरी गेले. अर्चनानाच म्हटलं अशी चला ना माया माहेरी, आठवण आली मायबापाची भेटायले. हां तिला वाटलं काय आहे नाजुकाचं कॉलेज गेले, भंग गेले बाई ना, भंग गेले. बाप रे बाप, म्हणजे माझं कॉलेज मम्मी बघ ना, हां म्हणजे दादाच्या सासू सासऱ्याला भेटायला जाणं आवश्यक होतं. हां वहिनीला घेऊन एवढा पाजर पडला होता. हां समजली मी आता, समजली मी पूर्ण. सुट्टी होती ना, हां सुट्टी होती त्या कारणानं त्यांना वाटलं मस्त सुट्टी आहे, सुट्टीचा फायदा घ्या, सुट्टीचा फायदा घ्यायसाठी दादा वहिनीला घेऊन गेला गाडीवर, बरोबर आहे. एवढी मस्ती आली अर्चना, एवढी मस्ती आली म्हणजे तिला माहीत होतं ना की माया पोरगं अर्जे नाजुकाला घेऊन कॉलेजला जाणार आहे, तरीसुद्धा मायबापाच्या घरी घेऊन गेली महापोराले. गेली आता हे आज त्याचं कामच लावतो मी पहिले प्रेमचं काम. हं, गेला का सासू सासऱ्याला भेटायले, एवढी कोणती गोडी आहे सासू सासऱ्याची, काय दिलं त्यांना असं गेले काहीतरी दिली माय पाचर दिली वाटते गेले सासू सासऱ्याचं गुणगान गाऊ राहिला मोठं. अगं बाई येते जी घरचा माहोल तर लयच मला खराब दिसू राहिला. हं, काय झालं बापा? मम्मी बघ आली महाराणी, अर्जू महाराणी आली. आले हो माय, दोघेही जण आले. अगं बाई यांना तर माहिती नाही यांना कुठे गेले आणि काय गेले, आता काय खरं नाही बाई, आपण वाचवू शकत नाही यांना, कसं समजून सांगा बाई ना यांना आता. ताई आता तर आपण काहीच करू शकत नाही, आपल्याला चुप इथं उभं राहून पाहायला लागेल, मधात बोलू शकत नाही.
आले हो माय आले. हां, नवरदेव नवरीनं आले. आणा आणा आरतीचं ताट आणा, आरतीचं ताट काढू द्या. हां, ये अर्चू, आरतीचं ताट काढून तुझी आरती काढतो माय. या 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 घरात या. अगं बाई, काय झालं आता बाईला?
<laughs> आई काय झालं? नाजूका चाल ना कॉलेजले?
दादा आता कशाला कॉलेजला? अर्धा कॉलेजचा टाईम निघून गेला, आता काय करू कॉलेजला जाऊन?
हा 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 मला थोडा उशीर झाला होता.
माहीत आहे तुला कुठे उशीर झालता तो? हां, सासू सासऱ्याची भेट झाली मग चांगल्या ना. नेलं होतं का काही खायले? लवऱ्या नेलता का त्यांना खायले काही? हां, माझ्या पैशाचा नेलता काही? हां, गेलता मोठा भुंग भुंग गाडी घेऊन. हां, सासू सासऱ्याला भेटायला पंग गेला तिकडं. खोटं बोलून माय संग, माय संग खोटं बोलून शिकवलं जायचं या अर्जुन. माय संग कसं खोटं बोलायला लागते. हां, बस शिकवलं सीना म्हटलं. वाटलंच मला काही ना काय करशील तू म्हणून. मा उमेदर तुम्ही खरे कधी उतरसान नाही ना रे हरामी हो, कुत्रे हो, कधी सुधारसान नाही तुम्ही. मायची मन दुखून काही सुखी राहायसान नाही.
आई काय बोलत आहे तू हे? काय बोलत आहे?
दादा आई संग खोटं बोलायला नाही पाहिजेत, सर्वांसंग खोटं बोला, पण आई संग बोलू नाही खोटं कधीच. आता बायको आली ना, बायको आली तर खोटं बोलीनच. सासू सासऱ्याची शिकवण जी असेल, हं सासू सासऱ्यांना शिकवलं ना तुले कसा गेला भेड भेटायले उडत म्हणजे तुले बहीणचं काही नाही, सगळ्या बहीणचं काही नाही, कॉलेज गेलेच डुबलं बहीणचं, हां त्याला त्याची काही पर्वा आहे नाही. पण आपल्या सासू सासऱ्याची पर्वा, सासू सासऱ्याला भेटायला जायला लागते. हां, काही पुतळा घेऊन, हां पुतळा घेऊन
काय हो आई काय बोलत आहे? कायले मी पुटूला घेऊन जाईन? काय घेऊन जाईन त्यांले?
घेऊन नाही गेला का मग? कायले गेलता तू एवढा फास्ट फास्ट गाडी घेऊन? मला काय खबर लागत नाही का? मला म्हटलं बाबू घरात राहतो पण पुऱ्या गावाची खबर आहे. का बरं गेला तू सासू सासऱ्याच्या घरी? कायले गेला गेला कायले? हे कशी काय घेऊन गेली तुले? आणि का हो मला बिना परमिशन तू गेली कशी काय तुझ्या सासरी? हां, माहेरी गेली कशी काय आणि आली कशी काय सासरी? मम्मी दादाची काही गलती नसेल, या वहिनीनंच कान भरले असतील. वहिनीनेच म्हटलं असेल चला ना, काय लय तुमच्या आईले विचारता, आईचं काय घेणं दे ना, आईला कोण विचारते? हं, या सुना लय हुशार आहेत ना.
नाजूका थोडी गप राहशील का? आई पहिले भडकेल, त्यात तू अजून भडकून देऊ राहिली का?
आता बाई थोडं ऐकून तर घ्या. ए बांदर तोंडे, तू तर चुपच बस. एक शब्द बोलशील ना तर तू पाय मागून खराब कोण पाहिली नाही सासू मग तू. ए तुझ्या संग नाही बोलायली मी, तू अजिबात बोलू नको माझ्या संग. मी माझ्या पोरगं बोलायलो, त्यात मला तिसऱ्याचं मस्तकचे पावणार नाही आहे. तर सांगून राहिली खाई समजावून आहे, अज्जावून ऐकून घे, बच्चावून ऐकून घे. माहून खतरनाक सासू तर कधीच पाहिली नशील. मी माझ्या अगोदर आले नाही अजून, समजा ना, गप्पास.
आई ऐकून घे, मला माहीत आहे नाजूका ले कॉलेजला जाणंही आवश्यक होतं, पण त्याच्यापेक्षा बी आवश्यक एक काम होतं, हिच्या घरी मला जाणं अर्जंट होतं.
हा मोठा आबाई पडलं होतं ना तिच्या घरावर, म्हणून तिथे जाणं आवश्यक होतं. काही नाटकं नको, बहाणे नको करू. सासू सासाला भेटायला गेला, खैर खबर करायला गेला, गेली आठवण आली अशी ना माईची, माईच्या घरी गेली नाही ना किती दिवस झाले, नवी नवरी म्हणून गेला ना तिला पुटर पुटर घेऊन तिला घरी आले. स्वतःची गाडी घ्यायला टाईम नव्हता बाबू, चाबी घ्यायला तर थांबला नाही. असं कोणतं भुस्सवार झालं होतं सासू सासऱ्याचं? काय दिलं असेल ना तुले माझ्या गिंजिया, काय दिलं असेल ना? हा, म्हणून तर पळत गेला तू एवढा. तुला माईची धून नाही, बहीणची धून नाही, आपल्या बहीणचं कॉलेज आहे, हा पेपर असू शकते, काही असू शकते. तिनं म्हटलं ना प्रोजेक्ट सबमिट करायला लागते, आखरी तारीख होऊ शकते प्रोजेक्टची, त्याच्यापेक्षा कोणतं अर्जंट काम असेल का?
आई बस करणं बस करणं. अहो मी ऐकून तर काय म्हणून राहिलो, त्याच्यापेक्षा जरुरी काम होतं म्हणून गेलो ना मी. आता अर्जू म्हणेन मले की चला हो माझ्या माहेरी घुमायले, तर असंच बिन बिंदास हा बिना काही कारणाचं मी माहेरी जाणार आहो का, तिच्या तिच्या सासरी जाणार आहो का? चला हो माझ्या चला हो माझ्या माहेरी, चला हो माझ्या माहेरी, मी जाणार आहो का? हा तिचं सासर सोडून तिले पण खुशी आहे का माहेरी जायची? तोंड उचललं घेतलं की चाललं, काही कारण असेल तरीच गेलो ना आम्ही.
असं कोणतं कारण होतं बापा?
कारण ऐकायचं आहे तर ऐकून घे. हा तिच्या तिच्या बहिणीले पाहायले पाहुणे आले होते, तर पोरगा काही चांगला नव्हता. तिच्या भावाने आम्हाला सांगितलं अशी अशी गडबड आहे. हा गडबड होती त्या पोरामध्ये, हा चांगले नव्हते ते लोक. मग आता कसं त्या चांगल्या पोरीचं वाईट होऊ देणार आहो का आम्ही? मग त्यासाठी अर्चू गेली.
हा हे लय मोठी बाई आहे ना, तिथे गेली सोरी किती हे बोलायला हिच्यावरच्या सोरी तुटली असेल मग ते. ते तिची आजी तिचे मायबाप सगळे गलत आणि हे सही आहे, तिथे गेली होती. हा मोठं तोंड घेऊन हिचं. कसंच करायचं बाई, कसंच करायचं. आता बाईला खरं सांगू शकत नाही. आता बाईला सांगितलं तर फालतू माझी बेइज्जती करतील माझ्या बहिणीची. हां मला ते काही खपून घेणार नाही. अहो सांगू नका एवढं काही, पण तेवढं सांगा की तो रिश्ता बरोबर नव्हता म्हणून आम्ही तिथे गेलो होतो, आम्हाला फोन आला होता.
आई असं करू नको, बोलू नको अशी. मला बी एक बहीण आहे, जर इले आपल्या बाईले जर पाहायला पाहुणे आले, कोणा सांगितलं फोन करून की बा पाहुणे चांगले नाही आहे, हा त्याला पोरगी देऊ नका. हां मग अर्चूला फोन आला होता तिच्या भावाचा, पण तिची आजीले काही माहिती नव्हती एवढी. मग त्यासाठी अर्चूचं मन लागेल का? हां नाजूकाला पाहायला आले पाहुणे, मी बाहेर गावला असलो आणि मला कोणी सांगितलं तर मी सगळे कामं सोडून येईन की नाही? अर्चू एकटीच चालली होती. अर्चूने मला म्हटलं नव्हतं, ती गोलूला घेऊन चालली होती, गोल्याला घेऊन चालली होती ते. तर मग कसं वाटलं असतं, ती गेली असती गोलू दादाला घेऊन तिच्या, आणि मी नसतो गेलो तर काय म्हटलं असतं लोकांना, पा जवाईले एवढा टाईम नाही का हां की पोरीला घेऊन येईन म्हणून सोडायले, असं झालं असतं ते. म्हणून माणुसकी नावाची चीज काही आहे ना.
जाऊ देता मग गोळ्याला घेऊन जाऊ देता, मानलेली बहिणीने ते कन्यादान केलं ना, जाऊ देता होता. तुझे काम होतं त्या बहिणीला सोडणं पण. हो दादाले बघ ना, साईची जिम्मेदारी वाटत आहे पण बहिणीची नाही. माझं कॉलेज जाणं आवश्यक नव्हतं वाटत दादाले, पण तिच्या सोयरिकीत जाणं आवश्यक वाटत होतं. अगं बाई नाजुका ताई, थोडा विचार करा ना. कॉलेजला तर तुम्ही उद्या पण जाऊ शकता, पण तो माझ्या बहिणीच्या लाईफचा प्रश्न होता ना, लग्न जुळणार होतं ना. हा राहू दे, शिकू नको, आम्हाला नका सांगायचं तुमच्या घराने, तुमच्या घराने तुम्हीच पाहायचं जा. एवढं आहे ते ॲटो करायचं आणि चालत जायचं, मा पोराला घेऊन जायची काही जरूरत नाही बाई तुझी. बरं बरं मी जाणार, माझ्या बहिणीचं काही असेल तर मी ऑटोने चालले जाणार, मी म्हणणार नाही आता तुमच्या पोराले. बस आता बाई, फक्त आता बोलू नका, तुमच्या हात जोडते, तुमच्या पाया पडते.
अर्चू थांब ना, थोडी बोलू नको ना, वाढेन ना, थांब ना, थांब ना, चूप बस ना.
हा नाही तर नाही मा पोराले वरून शिरजोर पण आहे दाखव माझ्या संग, होब्बेरबाजी करू नका माझ्या संग, एकच होपकाडी दिन ठेवून. बाबा आता बाई कशा बोलू राहिल्या. हां त्यांना माहीत आहे का आपण कोणत्या सिच्युएशनमध्ये मी हँडल केली तिथे? आता बाईला काहीच माहीत नाही, फक्त बोलत आहेत त्या.
आई तू पण थोडंसं समजायला पाहिजे कोणाला पण.
काही समजा लागत नाही मला, तुमच्या घरात नाटकं चालूच राहतील, इथं कोणाला सांगू राहिले? पाजर काय पाळू नका आता, हात पाय तोंड धुवून चाल पोळ्या टाक. काय त्या सुनांना भाज्या गिज्या फोडणी दिल्या, काय आता तू पोळ्या टाक म्हणा. काय खबरदार दोघीतली एकीने पोळी टाकली तर माहून कोणती खतरनाक सासू तुम्ही पाहिली नाही मग. आहे आज सगळ्या पोळ्या ते टाकीन म्हटलं, संध्याकाळचे ते टाकीन. आहे मस्त आली ना घुमून माई बापाचं घर, तिला टाकायला लावा पोळ्या. खबरदार काही सुनीने केलं तर तुला स्वयंपाक फेकून देईन मी म्हटलं. हां तुम्ही जर हात लावला पोळ्याला तर समजून घ्या मग तुमची. हां मग सासून मी हा तुम्ही हा मग. बरं बरं आत्या बाई, तुम्ही जसं म्हणसान तसं.
या हं, पोरीच्या वजन माझ्या पोरीचं कॉलेज पडलं. हट बापा, चल ना जुका जेवण घेऊ मग आपण. पोळ्या टाकल्या की आता चल द्या कमरेत नाही झाला गेला कॉलेजचा टाईम निघून. हो ना का मम्मी, फालतू निरा फालतू टाइमपास करून घेतला. दादा, ती माझी स्कूटी सुधरून आणून दे बा मला, मी जात जाईन बापा, मला काही करावं लागत नाही कोणाचं. तो सूट सूट स्कूटी माझी सुधरायला टाकून दे.
हो बरोबर, टाकून देतो.
बरी सटक काढली हो माय, बरी सटक काढली. हं, आता सीधीच होऊन जाईन ते अर्चना. Thank you तर तुला म्हणायला पाहिजे बाई, बरोबर खबर सांगितली म्या. कशी काढली म्या सटक, सारखीच झाली आता. गेली टेंबडत मागे चला टेंबडन केंबडं. हं, लढसान तर लढा, पण कामं करा, काही करा तिकडं तुमचं, मला काही घेऊन नाही तुमच्या घरवाल्यांचं. कामं पाहिजे मला फक्त. हं, चला करा सारखे सारखे कामं आता. <laughs> लीला चालला बसून मा घरी, मा रूममध्ये चाल. चला नाजू काय हं, अजून गोष्टी करू आपण, मग जेवण करू.